नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमा कशी साजरी करावी याबद्दलची अगदी डिटेल माहिती आपण बघणार आहोत. म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी सेवा काय कराव्यात, पूजा कशी करावी, मांडणी कशी करावी, सोबतच अभिषेक कसा करावा, अभिषेक करत असताना कोणते मंत्र बोलावेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरुपौर्णिमा का साजरी करावी, तर याबद्दलची अगदी सगळी डिटेल माहिती, नैवेद्य काय दाखवावा, तर ह्याबद्दलची सगळी डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, गुरुपौर्णिमा हा शिष्याचा आणि गुरूंचा सगळ्यात महत्त्वाचा दिवस मानला जातो. गुरु शिष्याच्या सोहळ्याचा म्हणू आपण हा खूप मोठा दिवस आहे. तर आपण सगळे स्वामी भक्त, दत्तभक्त या दिवसाची आतुरतेने वाट बघत असतो. आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी अर्थात तुमचे जे पण गुरु असतील, मी म्हणत नाही की स्वामीच तुमचे गुरु असावेत, तुम्ही ज्यांना पण गुरु मानलेला आहे त्यांची त्या दिवशी तुम्ही पूजा करायची आहे. तर अर्थात आपले गुरु जे आहेत ते अर्थात स्वामी समर्थ महाराज. तर बघा, स्वामींना गुरुपद कसं द्यावं याबद्दलचाही डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे, तर तोसुद्धा नक्की बघा. तर बघा, कुणी कुणी म्हणजे आधीच स्वामींना गुरुपद दिलेलं आहे, कोणी यावर्षी नव्याने गुरुपद देणार असाल तर याचासुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ नक्की येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गुरुपौर्णिमा कशी साजरी करायची. तर बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला काय करायचं, तर सगळ्यात पहिले अर्थात त्या दिवशी गुरुवार आहे आणि गुरुपौर्णिमा म्हणजे दुग्ध शर्करा योगच आहे. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला छानपैकी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे करायचं, दारामध्ये सडा रांगोळी घालायची, त्याचसोबत तुळशीची पूजा करून घ्यायची आहे आणि हळदीचं लेपन तुम्हाला करायचं आहे उंबरट्यावरती. तर बघा, याने काय होईल तर घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे ती निघून जाईल आणि घरामध्ये एक पॉझिटिव्ह वातावरण तयार होईल. त्याच्यामुळे हळदीचं लेपन तुम्हाला गुरुवारी तर आपण करतच असतो, पण त्या दिवशी गुरुपौर्णिमा पण आहे, गुरुवार आहे, म्हणून आवर्जून आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर घर वगैरे स्वच्छ करायचं आणि त्यानंतर सगळ्यात पहिले तुम्हाला देवपूजा करायची आहे. आता कोणी गुरुपौर्णिमेचा उपवास पण करतं, तर तुम्ही आता उपवास कसा करायचा तर ते सुद्धा सांगते. तर बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी छानपैकी आधी तुमची सगळी देवपूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्या स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक कसा करायचा, तर बघा, स्वामींची मूर्ती पहिल्यांदा तुम्हाला ताम्हणामध्ये घ्यायची आहे. ताम्हणामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिले पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्ही पंचामृताने तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर परत पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा. पंचामृताने करू शकता, नुसतं पाण्याने पण करू शकता, दुधाने करू शकता, मधाने करू शकता, दह्याने करू शकता. तर कोणतीही गोष्ट तुम्हाला जी अवेलेबल होईल त्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. फक्त पाण्याचा अभिषेक केला तरी चालेल, काही हरकत नाही. पण असते ना आपलं एक, आज गुरुपौर्णिमा आहे, छानपैकी आज आपण महाराजांना पंचामृताचा अभिषेक करूया, तर तुम्ही नक्की पंचामृताचा अभिषेक करा. आता पंचामृत म्हणजे दूध, दही, साखर, मध आणि तूप या 5 गोष्टींनी पंचामृत बनतं. कुणीतरी म्हणजे कुणी कुणी केळीचा पण त्यामध्ये समावेश करतो, पण चुकूनही पंचामृतामध्ये केळी घालायची नाही. तर दूध, दही, तूप, मध आणि साखर या 5 गोष्टींनीच पंचामृत बनतं आणि त्याचाच अभिषेक आपल्याला महाराजांना करायचा आहे. तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही फक्त पाण्याचा अभिषेक करा. तर अभिषेक करत असताना तुम्हाला एक वेळा पुरुषसूक्त म्हणायचं आहे, एक वेळा पवनाम सूक्त म्हणायचं आहे, एक वेळा अथर्वशीर्ष म्हणायचं आहे आणि एक माळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राची करायची आहे. तर बघा काय काय ज्या म्हणजे अभिषेक करत असताना तुम्हाला कोणत्या सेवा करायच्या. बघा, आपण रोज तर अभिषेक नाही करत, पण अशा काही विशिष्ट दिवसांदिवशी तरी आपण सगळ्या मंत्रांसहित, सगळ्या स्तोत्रांसहित अभिषेक केला पाहिजे, कारण त्याचं पुण्यसुद्धा आपल्याला तेवढंच शतपटीने मिळत असतं. म्हणून तुम्हाला अभिषेकाला गळती लावायची आणि गळती लावून तुम्हाला एक वेळा श्री स्वामी समर्थ मंत्राची जपायची आहे. एक पहिल्यांदा अथर्वशीर्ष एक वेळा म्हणायचं, त्यानंतर पवनाम सूक्त एक वेळा म्हणायचं, त्याच्यानंतर तुम्हाला एक वेळा पुरुष सूक्त म्हणायचं आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची. अशा 4 सेवा करून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. बऱ्याच वेळेला कमेंट्स आल्या की ताई पवनाम सूक्त आणि पुरुष सूक्त आम्हाला माहीत नाही. तर बघा, पवनाम सूक्त हे अतिशय प्रभावशाली आणि स्वामींच्या मूर्तीवरती खास अभिषेक करून शीघ्र फळ देणारं हे स्तोत्र आहे. त्याच्यामुळे स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक करताना पवनाम सूक्त हे म्हटलंच पाहिजे. तर तुम्हाला हे यूट्यूबला मिळून जाईल, गुगलला मिळून जाईल, अतिशय आरामामध्ये तुम्ही स्क्रीनशॉट मारून घ्या आणि ते वाचून तुम्ही अभिषेक करू शकता. पुरुष सूक्त तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जाईल. तर अशा प्रकारे अभिषेक झाला. आता अभिषेक करून झाल्यानंतर अभिषेकाचं जे तीर्थ आहे किंवा पाणी आहे ते तुम्हाला चुकूनही वेस्ट करायचं नाही, एवढं पण तुम्हाला वेस्ट करायचं नाही. ते अर्धा तांब्या साठू दे, नाही पेलाभर साठू दे, नाही काही केवढं पण साठू दे, जेवढं पाणी साठलेलं आहे तीर्थाचं ते तुम्हाला सगळ्यांना घरात वाटून प्यायचं आहे. घरात थोडं थोडं शिंपडायचं आहे. बघा, ते तीर्थ जर तुम्ही प्याल तर नक्कीच तुमच्यावर जे काही डिप्रेशन आहे, त्रास आहे ते निघून जाईल. घरात शिंपडाल तर निगेटिव्हिटी घरातील निघून जाईल. म्हणून थोडं घरात पण शिंपडायचं आहे, प्रत्येक घरातील प्रत्येक कोपऱ्यात टॉयलेट बाथरूम सोडून, आणि थोडं ते प्राशन पण करायचं आहे सगळ्या घरातल्या मेंबर्सने. त्यामुळे तर अशा प्रकारे अभिषेक झाला. आता पूजा मांडणी कशी करायची, तर अगदी साधी सोपी पूजा मांडणी करायची. अशा प्रकारे तुमच्याकडे जर पाट असेल तर पाट घ्या आणि पाटावरती तुम्हाला एक छानपैकी लाल वस्त्र, पिवळं वस्त्र अशा प्रकारे बघा हे अंथरायचं आहे. त्याच्यानंतर स्वामींची मूर्ती तिथे ठेवायची आहे. मग बाजूला घंटी ठेवायची, इकडे साईडला म्हणजे एका बाजूला घंटी ठेवायची, एका साईडला पिण्यासाठी अशा प्रकारे बघा छोटा तांब्या जर तुमच्याकडे असेल तर तो ठेवायचा. आणि त्याचबरोबर फुलं व्हायची. नक्की तुम्हाला जर या दिवशी ना म्हणजे पिवळं फूल मिळालं तर तुम्ही नक्की अर्पण करायचं आहे. पिवळं फूल महाराजांना खूप आवडतं आणि पिवळा रंग हा महाराजांचा आवडता रंग आहे, त्याच्यामुळे पिवळं फूल तुम्हाला नक्की तुम्हाला या दिवशी अर्पण करायचं आहे. आता फूल अष्टगंध वाहून, धूप दीप अगरबत्ती वाहून झाल्यानंतर आपल्याला साधी भोळी ही पंचोपचार पूजा करायची. तर अशा प्रकारे पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला सेवा काय करायच्या आहेत, या दिवशी तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करायचं आहे. तर बघा, <clears throat> स्वामीचरित्र सारामृत हे अतिशय प्रभावशाली ग्रंथ आहे. तुम्हाला 21 दिवसाची सेवा जमली नसेल तर तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी या ग्रंथाचं पूर्ण पारायण करायचं आहे. म्हणजे 21 अध्याय यामध्ये आहेत, तर 21 अध्याय तुम्हाला पठण करायचे आहेत. नसेल तर तुम्ही गुरुचरित्रामधील 14वा आणि 18वा अध्यायाचं तुम्ही पठण करू शकता. आता ज्या काही सेवा सांगणार आहे त्या सगळ्या सेवा तुम्हाला जमल्या तर खूप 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 उत्तम, पण नसेल तर त्यातली एक सेवा जरी तुम्ही केली ना तर खूप म्हणजे खूप चांगलं आहे. त्यामुळे एखादी तरी ज्या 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 सेवा सांगणार त्यातली एखादी तरी तुम्ही सेवा नक्की करा, तुम्हाला नक्की अनुभव येईल. गुरुबळ तुमचं स्ट्रॉंग होईल, तुमचे जे गुरु आहेत त्यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील. तर स्वामीचरित्र सारामृताचं एक पारायण तुम्हाला करायचं आहे. ते नसेल जमत तर तुम्हाला गुरुचरित्रातील 18वा आणि 14वा अध्यायाचं पठण करायचं आहे, कारण 14वा आणि 18वा अध्याय हे गुरुचरित्राचे मेरुमणी मानले जातात. जर तुम्हाला गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुचरित्राचं पारायण करायला जमत नसेल तर तुम्ही ह्या दोन अध्यायांचं पठण त्या दिवशी नक्की करा. सो आता ही झाली दुसरी सेवा. आता तिसरी सेवा कोणती, तर बघा तुम्हाला जर म्हणजे गुरुचरित्र जर पारायण करणं शक्य नसेल तर एक श्लोकी गुरुचरित्र तुम्ही करू शकता. तर आता एक श्लोकी गुरुचरित्र याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. तर एक श्लोकी गुरुचरित्र म्हणजे काय, तर हा फक्त 4 ओळींचा श्लोक आहे जो नृसिंह सरस्वती महाराजांनी आपल्यासाठी दिलेला आहे. ज्यांना गुरुचरित्र पारायण करणे शक्य नाही, फक्त 4 ओळीत तुम्हाला गुरुचरित्र पारायणाचं संपूर्ण फळ मिळेल, इतका प्रभावी हा श्लोक आहे. तर तुम्हाला हा श्लोक तुम्हाला 11 वेळेस किंवा 51 वेळेस तुम्हाला हा श्लोक म्हणायचा आहे. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही म्हणू शकता, सकाळ सकाळी पूजा झाल्यावर पण म्हणू शकता. ज्या काही सेवा सांगणार आहे त्या सकाळीच म्हणजे पूजा झाल्यावरच करा, कारण सकाळच्या वेळेस बघा आपलं मन प्रसन्न असतं, मनात कोणते विचार नसतात, घरात एक पॉझिटिव्ह एनर्जी असते, घरामध्ये धूप दीप यांचा सुगंध दरवळत असतो. म्हणून सकाळच्या वेळी जर सेवा केला तर त्याचं फळसुद्धा आपल्याला जास्त मिळतं. आणि जर तुम्हाला नसेल शक्य, ताई आम्ही दुपारी करू शकता का? हो, करू शकता. पण कसं असतं ना, आपण बाहेरून जाऊन आलेलो असतो, नको ते काहीतरी बघितलेलं असतं, नको ते विचार आपल्या डोक्यात असतात, त्यामुळे आपलं लक्ष लागत नाही. त्याच्यामुळे सकाळीच सेवा केलेली खूप छान असं मला वाटतं. तर ह्या सेवा करू शकता. त्याचबरोबर तुम्ही तारक मंत्र 11 वेळा म्हणू शकता. तारक मंत्र नसेल तर तुम्ही फक्त महाराजांचं दिवसभर नामस्मरण करू शकता. नामस्मरणासारखी ताकद कशातच नाही. म्हणून ही कोणतीच तुम्हाला सेवा करायला जमत नाही ना, त्या दिवशी तुम्हाला सुट्टी पण नाही, तर तुम्ही तुमचं काम करता करता ऑफिसमध्ये आहे, कुठे बाहेर आहे, तिथे तुम्ही दिवसभर महाराजांचं नामस्मरण नक्की करा. तर ह्या सगळ्या सेवा नसेल करायला तर नामस्मरण श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अगदी मनापासून महाराजांना हाक मारा. खरंच महाराज तुमच्या हाकेला धावून येतील. तुम्ही ज्या संकटात आहे, ज्या त्रासात आहे, त्या त्रासातून तुम्हाला मुक्त करतील, यात काही शंका नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरूंचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील. तर ह्या सेवा तुम्ही करू शकता. सोबतच तुम्ही दत्तगुरूंची दत्तबावनी जी आहे त्याची सेवा करू शकता. 51 वेळा तुम्ही दत्तबावनी म्हणू शकता. आता या सगळ्या सेवांपैकी कोणतीही सेवा तुम्ही करू शकता, असं काही नाही की सगळ्याच केल्या पाहिजेत. पण स्वामीचरित्र सारामृताचं पारायण तुम्ही या दिवशी वेळात वेळ काढून नक्की करा, नक्की करा. तर आता महाराजांना त्या दिवशी नैवेद्य कोणता दाखवायचा? बघा, अर्थात गुरुपौर्णिमा आहे, आपल्या सगळ्यांचे लाडके गुरु म्हणजे स्वामी, तर स्वामींच्या आवडीचा नैवेद्य तुम्ही त्या दिवशी करा. तुम्हाला सकाळी नाही ना जमत, तुम्ही संध्याकाळी करा. तर आता अशी पंचोपचार पद्धतीने पूजा झाल्यानंतर, सेवा झाल्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. तुम्ही आरती कोणतीही करू शकता, भूपाळी करू शकता, 10:30ची आरती करू शकता. जी तुम्हाला आरती येईल ती आरती करायची आहे. पहिला गणपती बाप्पांची करायची, त्यानंतर दत्त महाराजांची करायची, त्यानंतर स्वामींची आरती करायची आणि त्यानंतर नारायणाची आरती करायची. अशा 4 आरत्या तुम्हाला करायच्या आहेत. तर बघा, ह्या चारही आरत्या ज्या आहेत त्या महत्त्वाच्याच आहेत, कारण आपण कोणतीही पूजा करत असताना पहिले गणपती बाप्पांना आवाहन करतो, त्याच्यामुळे गणपती बाप्पांची आरती ही म्हणावीच लागेल. आणि स्वामींचे म्हणजे दत्तगुरूंचे अवतार हे स्वामी आहेत, त्याच्यामुळे दत्तगुरूंचीही आरती तुम्हाला म्हणावी लागेल. त्यानंतर आपल्या महाराजांची आरती तुम्हाला म्हणावी लागेल आणि त्यानंतर नारायणाची आरती तुम्हाला म्हणावी लागेल. अशा 4 आरत्या तुम्हाला म्हणायच्या आहेत. 4 येत नसेल तर फक्त स्वामींची आरती मनापासून करा. सगळ्या आरत्या म्हणल्याचं पुण्य तुम्हाला मिळेल, यात काही शंका नाही. बघा, आपण सेवा करत असताना ना, ही सेवा माझ्या हातून घडली नाही, ही सेवा माझ्या हातून घडली नाही, हे माझं चुकलं, हे जे काही आपण म्हणतो ना, म्हणजे ते विचार करण्यात ज्यावेळी जो वेळ घालवतो त्यापेक्षा जेवढी सेवा घडली आहे ना ती मनापासून करा. भले एखादी गोष्ट राहू दे, पण जेवढी करताय ती मनापासून करा. त्यामुळे काय होईल, जी पण सेवा तुमच्या हातून घडली आहे त्याचं शतपटीने तुम्हाला पुण्य मिळेल, लाभ मिळेल, अधिक पटीने लाभ मिळतील. तर अशा प्रकारे तुम्हाला आरती वगैरे करायची आणि नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही महाराजांना पुरणपोळी आवडते तर पुरणपोळी करू शकता, सोबतच बेसनाचे लाडू आवडतात, बेसनाचे लाडू करू शकता. पेढे आवडतात महाराजांना तर पेढे दाखवू शकता. घेवड्याच्या शेंगेची भाजी महाराजांना आवडते ती पण तुम्ही दाखवू शकता. काहीच नाही जमलं तर तुम्ही खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. असं काही नाही की हाच तोच नैवेद्य दाखवला पाहिजे, पण असतं ना की आपलं एक आज महाराजांचा दिवस आहे आणि हा दिवस जो आहे तो गुरूंसाठी शिष्याने काहीतरी करण्याचा दिवस आहे. म्हणून जेवढं आपल्याला जमेल तेवढं आपण आपल्या गुरूंसाठी या दिवशी केलं पाहिजे. म्हणून जेवढं शक्य होईल ना तेवढं तुम्ही नक्की महाराजांसाठी करा. बघा, आपण जेवढं करू त्याच्या शतपटीने महाराज आपल्याला देत असतात, पण ती एक वेळ असते देण्याची. आपण म्हणत असतो मी सेवा करतोय, सगळं करतोय, पण महाराज मला काही पावेनात, मला काही अनुभव देणार. पण महाराजांना माहिती आहे ना की या भक्ताला माझ्या कधी द्यायचं आहे, योग्य वेळ कधी आहे. आणि योग्य वेळ आली की महाराज इतकं भरभरून देतात की आपल्याला काहीच मागण्यासाठी उरत नाही. त्यामुळे आपण सेवा करताना कंजूशी करू नका. तुम्ही 10 पावलं पुढे जा, महाराज 100 पावले पुढे येतील, एवढं लक्षात घ्या. तर अशा प्रकारे तुम्हाला सेवा करायची आहे. उपवाससुद्धा करू शकता. दिवसभर तुम्ही फळं किंवा खिचडी वगैरे खाऊन उपवास करू शकता आणि संध्याकाळी जो काही तुमच्या घरात सात्विक आहार बनलेला आहे त्याचा नैवेद्य दाखवून तुम्ही तो उपवास सोडायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला गुरुपौर्णिमा साजरी करायची आहे. या दिवशी नक्की केंद्रात मठात जा, महाराजांच्या स्थानावर जा. बघा, महाराज आपल्या घरात आहेत माहिती आहे, पण मंदिर किंवा केंद्र हे असं स्थान आहे जिथे शतपटीने पवित्रता असते, सतत तिथे मंत्र स्तोत्र चालू असतात. त्यामुळे तिथली जी जागा असते ती अशी खूप पटीने पवित्र झालेली असते. आपल्या घरामध्ये जरी महाराजांचं अधिष्ठान असलं तरी आपल्या घरामध्ये एक निगेटिव्हिटी कुठेतरी असते, सतत काही ना काही म्हणजे वाईट आपल्या घरामध्ये घटना घडत असतात. पण जिथे म्हणजे मंदिरात जेवढी पवित्रता असते तेवढी आपल्या घरामध्ये नसते. म्हणून ह्या सगळ्या सेवा करून झाल्यानंतर तुम्ही संध्याकाळच्या वेळी महाराजांच्या केंद्रात जा, मठात जा, संध्याकाळच्या आरतीला जा, दिवसभरातील 10 मिनटं काढा आणि नक्की स्वामींच्या दर्शनाला जाऊन या. गेल्यानंतर पहिल्यांदा महाराजांना मुजरा करा, महाराजांना सांगा की महाराज तुमच्यामुळे आज माझं जे काही आयुष्य आहे ते खूप सुंदर चाललेलं आहे, तुमच्या सेवेत मला राहायचं आहे आणि ही गुरुपौर्णिमा मला अशीच वर्षानुवर्ष साजरी करायची आहे आणि मला इतकं चांगलं ठेवा, म्हणजे इतकी चांगली सद्बुद्धी द्या की जेवढा श्वासात श्वास आहे तेवढे दिवस, म्हणजे जोपर्यंत माझा श्वास चालू आहे तोपर्यंत तुमचंच नाव माझ्या ओठावर असू दे. आणि ज्याच्या ओठावर स्वामींचं नाव असतं त्याच्या आयुष्याचं सोनं झालेलं असतं, लक्षात घ्या. म्हणून अशी महाराजांना प्रार्थना करायची आहे. आणि तुम्ही नक्की केंद्रात एक 10 मिनटं 15 मिनटं बसा, बघा तुमचा सगळा स्ट्रेस निघून जाईल, सगळं टेन्शन, मुलं बाळं जे काही तुमच्या म्हणजे सध्या ज्या त्रासाने तुम्ही वेढलेले आहे ते सगळं थोडे वेळ विसराल तुम्ही. आणि फक्त महाराज मी आणि माझी सेवा एवढंच तुम्ही मनात धरायचं आणि तिथे बसा. खूप सुंदर तुम्हाला एवढं जरी केलं ना तर तो खूप तुमची गुरुपौर्णिमा साजरी होईल, नक्की साजरी होईल. तर अशा प्रकारे तुम्हाला ही गुरुपौर्णिमा साजरी करायची आहे, तुम्हाला म्हणजे आपल्या सगळ्यांनाच. तर <clears throat> चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.